Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यामंदिर हायस्कूल वैराग व सोलापूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसचे उद्घाटन वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब यांच्या शुभहस्ते तसेच वैराग नगरपंचायतच्या मुख्य अधिकारी श्रीमती विद्या पाटील यांच्या उपस्थितीत व वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष श्री निरंजन मालक भूमकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक विद्यामंदिर हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शिवाजी सोलनकर यांनी केले, तर पाहुण्यांची ओळख सचिन रेड्डी यांनी करून दिली. प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब यांनी सांगितले की कुस्तीमुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण होते व हीच शिस्त पुढे आपल्या जीवनाचा पाया होते. शिस्त, संयम आणि संघर्ष याचा अचूक मिलाप आपल्याला कुस्तीत दिसतो. तसेच मीही या लाल मातीतूनच आलेला खेळाडू आहे असेही प्रतिपादन त्यांनी केले. दुसऱ्या प्रमुख पाहुणे मुख्य अधिकारी वैराग नगरपंचायत विद्या पाटील यांनी विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व तसेच विद्यार्थ्यांनी जिद्द ठेवावी व प्रयत्नपूर्वक यश संपादन करावे असे सांगितले. वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर यांनी वैरागमधील खेळाडूंना कुस्तीसाठी मॅटची व्यवस्था खासदार निधीमधून उपलब्ध करून दिली. त्यांनी सांगितले की व्यक्तिमत्व विकासात शारीरिक क्षमता वाढविताना खेळाला महत्त्व दिले पाहिजे व खेळाकडे आपण गांभीर्याने पाहिले पाहिजे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सचिन डांगे यांनी केले, तर आभार क्रीडा शिक्षक श्री प्रताप माने यांनी केले. या प्रसंगी विद्यामंदिर हायस्कूलचे चेअरमन श्री मृणाल भूमकर, सचिव श्री निनाद भूमकर, मुख्याध्यापक शिवाजी सोलनकर, कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुवर्णवैद्य, पर्यवेक्षक किशोर इंगळे व राम कोळी, क्रीडा शिक्षक श्री पाटील सर, नगरसेवक पिंटू लांडगे तसेच बार्शी तालुक्यातील क्रीडा शिक्षक, पालक, खेळाडू व विद्यार्थी उपस्थित होते.